कोल्हापूरसह राज्यातील अनेक जिल्ह्यात उष्णतेचा कहर आणि अचानक वळवाच्या पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. रविवारी तापमानानं उसळी घेतली असून आज सोमवार 14 एप्रिलपासून 17 एप्रिल दरम्यान वादळी वारा आणि विजांचा कडकडाटासह मध्यम पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. कोल्हापूरमध्ये रविवारी उन्हानं अक्षरशः झडप घातली. पारा थेट 38.4 अंश सेल्सिअसवर पोहोचला. गेल्या काही दिवसात थोडीशी गारवा देणारी परिस्थिती होती, पण रविवारी अचानक गरम बनली. नागरिकांना दुपारच्या वेळेस घराबाहेर पडणंही कठीण झालंय. तापमानाचा हा अचानक वाढलेला आलेख पाहता हवामान विभागानं सोमवार 14 एप्रिलपासून कोल्हापुरात वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह मध्यम पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. 2 दिवसांपूर्वी कोल्हापुरात पारा 35 अंशांपर्यंत खाली आला होता. मात्र रविवारी तो झपाट्यानं वाढून 38 अंशांच्या पुढे गेलाय. उन्हाचा तडाखा इतका होता की दुचाकीवर प्रवास करणाऱ्यांना उन्हाच्या झळा असह्य होत होत्या. या उन्हापाठोपाठ सोमवारपासून कोल्हापूरसह पुणे, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर आदी 15 जिल्ह्यांमध्ये वळीव पावसाचा इशारा दिलाय. 14 ते 17 एप्रिल दरम्यान या जिल्ह्यात वादळी वारे, विजा आणि मध्यम पावसाचा अंदाज आहे. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना या वळवाच्या पावसामुळे थोडासा दिलासा मिळू शकतो, पण त्यासोबत विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांची शक्यता लक्षात घेता सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय.